Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
जर तुम्हाला काहीच बनवायचं मन करत नसेल तर ही भाताची रेसिपी फक्त तुमच्यासाठीच आहे. ही मसाले भात तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, सर्वांना खूप आवडणार आहे. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
मस्त रेसिपी बघूया, झटपट होणारी वाली रेसिपी आहे. ही कढाई ठेवलेली आहे, तूप घेतलेलं आहे. कढाईमध्ये तूप घेतलेलं आहे. तुपात बनवायचे आपण. तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. चांगलं तडतडायला आलंय, त्याच्यात टाकायच्या हिरव्या मिरच्या 4-5 घेतल्या त्या. त्याच्यात टाकूया शेंगदाणा. भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया फुलगोबी, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मोठ्या मोठ्या पिसामध्ये कापून घेतले. छान भाजून घेऊया. ताजं मटर, एक वाटी मटर घेतलेला आहे, घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. भाजूया. घेतलेला आहे बासमती तांदूळ भिजू घातलं होतं, आता भिजू घातलं होतं, जास्त वेळ झालं नाही भिजू घालून, पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एकदा मिक्स करूया. कोण कांदा टमाटो खात नसतेत बघा, त्यांनाही मस्त आहे.
तर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता ओतूया गरम पाणी करून घेतलेलं आहे, अर्ध भगुलं ओतूया, एकदम मिक्स करून घेऊया. आता घेतलेला आहे लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस आहे. आता एकदम मिक्स करूया. लिंबूचा रस पिळलेला आहे. आता झाकून शिजवूया. गॅस फुल केलेला आहे. थोडा वेळ फुल करायचं आणि जरा शिजत आल्यावर गॅस कमी करूया. मस्त असं शिजायला लागलेला आहे भात, शिजायला लागलाय, झाकून शिजवायचा. तर बघूया आपला भात शिजलाय का. तर एकदा मी दोनदा हलवून घेतलं होतं, हलवून गॅस कमी करून ठेवलं होतं. तर मस्त झालेला आहे, मस्त असा मोकळा मोकळा भात बनवून रेडी झालेला आहे आपला. एकदा मिक्स करूया. दाखवते तुम्हाला काय भारी झालेला आहे. गरम गरम आहे, खाऊन घ्यायचा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहावा, खात राहावा. बाय.